ठीक आहे, कोण बोलणार आहे? मी सव्वा चारला रिप्लाय चालू करणार आहे नाना, त्या हिशोबाने आपण चला. नाना बोला, कोण बोलणार आहे? अहो, वेळेचं बंधन नाही टाकलं तर सभागृह चालणार कसं सांगा ना मला.
मी विरोधी पक्षाला विनंती करतो की संविधानाच्या गौरवाची चर्चा आहे आणि तुम्ही त्याच्यावर बहिष्कार टाकताय, हे योग्य नाही आहे. त्याच्यावरच बहिष्कार आहे, अजून कशावर बहिष्कार आहे? हा हे अतिशय अयोग्य आहे. संविधानाच्या गौरवाच्या चर्चेवर बहिष्कार टाकणं हे अयोग्य आहे असं माझं मत आहे.
आपण जागेवर तर बसा, जा, जागेवर बसा, जागेवर बसून बोला. jayant patil साहेब बस. नाही पण कसं चालणार चर्चा आपल्या कुठे? बसून तर घ्या, बसा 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 बसा. आपण आता मी विनंती केल्यानंतर पण तुम्ही बसणार नाहीत का? चला बसा. हे बघा संविधान, नाना भाऊ बसा बसा बसा. मग काय आहे बघा, महत्वपूर्ण चर्चा आहे, सगळ्यांनी बोलायची इच्छा व्यक्त केलेली आहे, पण आपल्याला थोडासा वेळेचा भान ठेवून करायला लागणार. आजचा शेवटचा दिवस आहे.
तुम्ही सांगत असता किती तास कामकाज झालं, कुणी किती काय केलं. माझी एकच विनंती आहे की अजून भाषणं होणार आहेत, सी एम साहेबांचं रिप्ल पण भाषण होणार आहे, तर एकंदरीत कामकाजामध्ये विरोधी पक्षाच्या सन्माननीय सदस्यांनी किती वेळ त्या ठिकाणी बोललेत आणि सत्ताधारी किती वेळ बोलले हे एकदा रेकॉर्डवर येऊ द्या.
ठीक आहे,
कारण नसताना बाहेर आपली बदनामी होती की आम्हाला बोलून देत नाही, आम्हाला बोलून देत नाही, आम्हाला बोलून देत नाही.
ठीक आहे. अशी खरं तर
संख्येचा विचार करता भरपूर त्यांना बोलून दिलेले आहे, अजून तुम्ही बोलून देताय. धन्यवाद.
चला.